फुटबॉलचं मैदान, तायवान विरुद्ध सामना भारताने पाच शून्यने जिंकलाय. मात्र जिंकायचा आनंद कमी आणि राग जास्त आहे. हा राग याचा आहे की आम्ही देशासाठी खेळतोय आणि आम्हाला बघायला कुणी का येत नाही. याच रागात एक ट्विट होतं आणि ते ट्विट एवढं व्हायरल होतं की ते दोन हजार अठरा सालचं गोल्डन ट्विट ठरलं. यानंतर जेव्हा भारताचा केनियासोबत सामना होतो तेव्हा मैदान हजारो प्रेक्षकांनी गच्च भरलेलं असतं आणि इंडिया इंडियाचा जयघोष देत असतं. ते ट्विट होतं नुकत्याच निवृत्ती घेतलेल्या भारताचा स्टार फुटबॉलपटू सुनील छेत्रीचं. आज आपण याच कॅप्टन फॅन्टॅस्टिकचा प्रेरणादायी प्रवास जाणून घेणार आहोत. सुनील छेत्रीचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी सिकंदराबाद येथे झाला. लहानपणापासूनच मैदानी खेळांकडे आकर्षण असलेल्या सुनीलने सुरुवातीला स्पोर्ट कोट्यातून चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळावा म्हणून हौसेखातर फुटबॉल खेळण्यास सुरुवात केली. परंतु फुटबॉलने त्याच्या हृदयात घर केलं आणि मग पुढे त्यानेही स्वतःला या खेळात झोकून घेतलं. त्याने आपल्या करिअरची सुरुवात दोन हजार दोन मध्ये कोलकात्याच्या मोहन बागान क्लब पासून केली आणि पुढे आपल्या मेहनतीच्या बळावर दोन हजार पाच साली पाकिस्तान विरुद्ध सामन्यात भारतीय संघात पदार्पण केलं. त्याच्या खेळातील कौशल्यांमध्ये कमालीची स्पष्टता होती. आपल्या सातत्यपूर्ण कामगिरीच्या बळावर लवकरच तो संघातील एक प्रमुख खेळाडू बनला. सुनीलच्या प्रतिभेने भारताला Nehru Cup, SAFF Championship, A F C Challenge Cup सह अनेक स्पर्धा जिंकून दिल्या. सातत्याने गोल करण्याच्या त्याच्या क्षमतेमुळे तो जगातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय गोल स्कोररपैकी एक ठरला. सुनील छेत्रीला आतापर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. यामध्ये पद्मश्री, अर्जुन पुरस्कार, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार या प्रमुख पुरस्कारांचा समावेश आहे. भारतीय संघासाठी स्ट्रायकर म्हणून खेळणारा हा सुनील कॅप्टन फंटॅस्टिक म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर एकशे एक्कावन्न सामन्यात चौऱ्याण्णव गोल केले आहेत, जे रोनाल्डो, मेस्सी आणि अली दाईनंतर सर्वाधिक आहेत. सुनील छेत्रीने भारतीय फुटबॉलमध्ये अतुलनीय योगदान दिलं आहे. त्याच्या परिश्रमाने आणि नेतृत्वाने देशातील असंख्य तरुण खेळाडूंना प्रेरणा दिली आहे. Navi Arthkranti सुनीलच्या भारतीय फुटबॉलला दिलेल्या योगदानाला सॅल्यूट करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो नक्की करा. धन्यवाद.